हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गाड्यावर मिळतात तसे मस्त कुरकुरीत असे कोबीचे मंचुरियन कसे बनवायचे ते. तर बघा, इथं मी कोबीचे मंचुरियन अगदी आपल्या घरगुती साहित्यात बनवतीये आणि मस्त गाड्यावर मिळतात सेम त्याच चवीचे मंचुरियन बघा घरच्या घरी तयार होतात. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर मंचुरियन बनवण्यासाठी इथं बघा, इथं मी अंदाजे एक पाव किलोचा बघा कोबीचा गड्डा घेतलेला होता. तो कोबीचा गड्डा बघा मी छान असा बारीक खिसणीने किसून घेतलेला आहे. अगदी बारीक खिसणीने किसून घेतलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही अगदी बारीक कट करून सुद्धा घेऊ शकता, पण इथं मी खिसणीने छान असा किसून घेतलेला आहे. पण तर बघू शकता मी अगदी बारीक असा हा कोबी छान किसून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडा आल्याचा तुकडा बघा मस्त ठेचून घेतलेला आहे, तो इथं घातला आहे. त्यासोबत 4 ते 5 मी काळी मिरी घेतलेली आहे, ती सुद्धा छान ठेचून घेतली आहे, ती यामध्ये घातली आहे. इथं काळी मिरी बघा आपण छान ठेचून घातली आहे, त्यामुळं काय होतं आपल्या मंचुरियनला मस्त अशी टेस्ट येते बघा. त्यानंतर इथं मी अंदाजे एका छोट्या चमच्याने 1 चमचा लाल तिखट घातलंय, त्याचसोबत 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट घातलंय आणि त्यासोबत अगदी चिमूटभर बघा मी फूड कलर वापरलेला आहे, रेड कलर, कारण आपण इथं गाड्यावर मिळतात तसे मंचुरियन बनवतोय आणि गाड्यावरती जे मंचुरियन मिळतात त्यामध्ये बघा फूड कलर घातलेला असतो, त्यामुळे इथे मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे. त्याचसोबत 1 चमचा मी सोया सॉस घातलेला आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. त्याचसोबत चवीपुरतं मीठ घातलंय आणि बघा इथं मी अर्धी वाटी इतके कॉर्नफ्लॉवर घातलंय, ते कॉर्नफ्लॉवर मी यामध्ये घालून घेते आणि याला बघा असं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आपला जो कोबी आहे तो कोबीला बघा ऑलरेडीचं पाणी सुटतं, त्यामुळे इथं बघा त्याच पाण्यामध्ये आपली इथं कणिक छान अशी मळून तयार होते. तुम्ही बघू शकताय कॉर्नफ्लॉवर घालून याला मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकताय मला थोडंसं ओलसर वाटतंय, त्यामुळं मी यामध्ये बघा थोडासा मैदासुद्धा घालणार आहे. इथं आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा त्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरीही चालतं, पण इथं थोडं थोडंसं आपल्याला वापरून घ्यायचं आहे. इथं मी बघा परत अर्धी वाटी इतका मी मैदा घालतीये. मैदा घालून सुद्धा याला छान असं मिक्स करून घेणार आहे. इथं मी डायरेक्ट अर्धी वाटी मैदा वापरलेला नाही, अर्ध्या वाटीपेक्षा अर्धा मैदा इथं वापरतीये, म्हणजे मी अगदी 2 चमचा इतका मैदा घातलाय. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघू शकताय इथं आपण पाण्याचा वापर न करता सुद्धा याला छान असं घट्टसर मळून घेऊ शकता. तर मला आणखी थोडंसं पातळच वाटतंय बघा, कारण आपल्याला मंचुरियनचं जे बॅटर आहे म्हणजे जे कणिक आहे बघा ती छान घट्टसर मळून घ्यायची आहे. जर थोडीशी जरी पातळ झाली तर काय होतं, आपले जे मंचुरियन आहेत ते मऊ पडतात किंवा वातड होतात बघा, त्यामुळे अगदी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. मी परत एकदा बघा राहिलेला जो मैदा आहे म्हणजे 2 चमचा इतका मैदा परत घातलाय आणि छान असा याला घट्टसर मळून घेतीये बघा. बघू शकता इथं आपलं परफेक्ट असं मंचुरियनची कणिक मळून तयार आहे.
तर इथं बघा, इथं मी अगदी कमी साहित्य घालून मंचुरियन बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा हिरवी मिरचीसुद्धा कट करून घालू शकता किंवा त्याऐवजी बघा एखादा कांदासुद्धा, छोटा कांदासुद्धा कट करून घालू शकता. बघा इथं मी फक्त कोबीचे मंचुरियन बनवते, त्यामुळे मी कांदा वगैरे वापरलेला नाही. आता आपल्याला मंचुरियन मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा ऑलरेडी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मी पहिल्यांदा फुल गॅसवरती गरम केलं आहे, त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करून घेतली आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे मंचुरियन बघा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने थोडीशी कणिक बघा कोबीची हातात घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने एक एक करून हलक्या हाताने मंचुरियन सोडून घेतीये. तुम्हाला हवं असेल तर या मंचुरियन्सचे बघा मस्त गोल गोल बॉल्स बनवू शकता आणि नंतरसुद्धा तेलामध्ये सोडू शकता. पण बघा आपण गाड्यावरती बघतो, गाड्यावरती जे मंचुरियन मिळतात ते गोल वगैरे केलेले नसतात, ते सेम याच पद्धतीने सोडलेले असतात बघा. त्यामुळे इथं मी अगदी गाड्यावर जसे बनवतात सेम तसे मंचुरियन बनवतीये, त्यामुळे इथं मी गोल गोल करत बसत नाहीये, डायरेक्ट असेच सोडतीये बघा. बघू शकताय मीडियम गॅसवरती मंचुरियन फ्राय करून घेणार आहे. मस्त बघा आपण जे सोडलेले मंचुरियन आहे त्याला बघा हलकेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत. तर एक एक करून मी अशा पद्धतीने सगळे मंचुरियन सोडून घेतलेत बघा. आता हे मंचुरियन फ्राय करताना बघा कधीही गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. फुल गॅसवरती जर मंचुरियन फ्राय केलं तर काय होतं, वरच्या साईडने आपले मंचुरियन मस्त असे फ्राय होतात, आपल्याला दिसतात सुद्धा फ्राय झाल्यासारखे, पण आतल्या साईडने बघा पूर्णपणे कच्चे राहतात, त्यामुळं खाताना अजिबात चव लागत नाही. त्यामुळं काय करायचं, कधीही मंचुरियन मीडियम गॅसवरतीच फ्राय करायचे. त्यामुळं बघा वरच्या साईडने आणि आतल्या साईडने सुद्धा मंचुरियन मस्त असे फ्राय होतात आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागतात बघा, त्यासोबतच कुरकुरीत सुद्धा होतात. त्यामुळं बघू शकताय मी अशा पद्धतीने मस्त असे मीडियम गॅसवरती मंचुरियन फ्राय करून घेत आहे बघा. मस्त असे मंचुरियन दिसायला लागलेत. इथं मी अगदी थोडासा फूड कलर यूज केला आहे, त्यामुळं तुम्हाला थोडेसे फिक्के दिसत असतील. तुम्हाला जर जास्त कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडासा फूड कलर वाढवून वापरू शकता बघा. बघू शकताय मस्त मंचुरियन फ्राय होत आलेले आहेत. आता हे मंचुरियन मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बघा मी बाकीचे राहिलेले जे मंचुरियन आहेत ते सुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. बघू शकताय मी एक एक मंचुरियन तेलामध्ये सोडून घेतीये आणि सेम त्याच पद्धतीने बघा इथं सुद्धा गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरतीच राहिलेले जे मंचुरियन आहेत ते सुद्धा मी मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. इथं मी dry manchurian बनवतीये, त्यामुळं बघा इथं मी अजिबात ग्रेव्ही वगैरे बनवलेली नाही. तुम्हाला जर मस्त ग्रेव्ही मंचुरियनची recipe हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा सुद्धा मी नक्की प्रयत्न करेन.
तर बघू शकता इथं आपले मस्त असे गरमागरम मंचुरियन तयार झालेले आहेत. आणि बघा सध्या पावसाळासुद्धा आहे आणि पावसाळ्यामध्ये बघा मस्त गरमागरम फ्राय केलेले पदार्थ खायची इच्छा होते. आणि पावसाळ्यामुळं काय होतं बघा, शक्यतो बाहेर पडता येत नाही आणि बाहेर जाऊन आपल्याला मंचुरियन वगैरे खाता येत नाही. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही घरच्या घरी मस्त आणि घरच्याच साहित्यात झटपट हे कोबी मंचूरियन बनवू शकता. तुमच्या घरी जर लहान मुलं वगैरे असतील तर त्यांनासुद्धा बघा अशा पद्धतीने तुम्ही घरच्याच साहित्यात मस्त झटपट हे कोबीचे मंचुरियन बनवून देऊ शकता. इथं बघा हे कोबीचे मंचुरियन बनवताना मी थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा बघा तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. हे मंचुरियन तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा आपली जी शेजवान चटणी असते त्यासोबत खाऊ शकता किंवा असेच जरी खाल्ले तरीसुद्धा खायला खूप सुंदर लागतात बघा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही कोबी मंचुरियनची recipe घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आजचा हा कोबी मंचुरियनच्या recipe चा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.